नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मावळ पंचक्रोशीतील मळवली येथील पाटण गावामध्ये श्री विठ्ठल रखुमाई प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने मंगळवार दिनांक 9 एप्रिल ते 16 एप्रिल या कालावधीत अखंड हरिनाम सोहळा व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात काकड आरतीपासून ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, हरिजागर असा अखंड ज्ञान यज्ञ संपन्न होणार आहे. भाजे, वेहेरगाव, माऊ, कान्हे, शिलाटणे येथील प्रसिद्ध हरिभक्त पारायण प्रवचनकर्त्यांचे प्रवचने यावेळेस झाले. तसेच आळंदी देवाची, बोरिवली, मुळशी, पाचाणे येथील शिवचरित्रकार, खोपोली, रायगड येथील हरिभक्त पारायण कीर्तनकार आपल्या कीर्तनाद्वारे भाविकांना ज्ञान देत आहे. भाजे, वडिवले, औंढे, काजिक, बोरज, फाळणे, दहिवली येथील भजनी मंडळे हरिजागर करीत आहेत. दिनांक 15 रोजी दिंडीग्राम प्रदक्षिणा होऊन दिनांक 16 रोजी हरिभक्त पारायण तुषार दळवी महाराज यांचे काल्याचे कीर्तन संपन्न होईल. या सोहळ्यासाठी मावळच्या पंचक्रोशीतील आमदार, खासदार, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच, सभापती, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, पत्रकार, पोलीस पाटील, सांप्रदायिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित राहिल्याचे आयोजकांनी सांगितले. या सोहळ्यास आपण उपस्थित राहून सहभाग घेऊन श्रवण सुखाचे ज्ञान घ्यावे असे आवाहन व्यवस्थापक पाटण भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ पाटण यांनी केले आहे.
आज या ठिकाणी या मावळ तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेल्या या विसापूर किल्ल्याच्या कुशीमध्ये हे पाटणगाव आणि या पाटणगावमध्ये खऱ्या अर्थाने असे रत्न निर्माण झाले ते हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज भोसले, पोपट महाराज कोंडबर असतील, त्यांच्या साथ संगतीला आमचे अनेक हरिभक्त पारायण असतील, पोपट महाराज तिकोने असतील, त्यानंतर विठ्ठल महाराज तिकोने असतील, बबन महाराज तिकोने असतील, त्यानंतर आमचे हरिभक्त पारायण बाबू महाराज तिकोने असतील. असंख्य आमच्या ह्या संप्रदायामध्ये मंडळामध्ये हरिभक्त पारायण लोकांनी आमच्या ह्या काशीनाथ महाराज भोसले, पोपट महाराज कोंडबर यांना साथ दिली आणि ह्या छोट्याशा गावामधून एक संप्रदायाचा वारसा निर्माण झाला. खऱ्या अर्थाने आमच्या ह्या तरुणांना आनंद होत आहे. आजच्या काळामध्ये आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी चाललो आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या ज्ञानगंगा आणि भक्तिगंगा या पाटणमधून वाहत आहे. तर माझं एवढंच विनंती राहील की तरुणांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन या पंचकृषीतील सर्व माता बंधू भगिनींनी तरुणांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. गेले 2 दिवस आमचा ह्या कार्यक्रमाचा सुरुवात झाली. 16 तारखेला आमचा हा कार्यक्रम समाप्त होणार आहे.
नाना प्रकारचे मोठे मोठे कीर्तनकार या ठिकाणी आपले कीर्तन सेवेतून एक ज्ञान देत आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा, तरुणांनी लाभ घ्यावा अशी मी सर्व तरुणांना विनंती करतो.
पाटण गावामध्ये 1963 साली कैलासवासी श्री हवप काशीनाथभाऊ भोसले, त्याचप्रमाणे हवप पोपटबा कोंडवर यांच्या आशीर्वादाने ह्या ठिकाणी ह्या पांडुरंगाची रुक्मिणी मातेची ह्या मंदिरामध्ये मूर्तीची स्थापना झाली. तेव्हापासून आमच्या गावामध्ये काकड आरती, त्याचप्रमाणे रोजचे भजन, हरिपाठ आणि सप्ताह. आज सप्ताहाला ह्यावर्षी 53-52 वर्ष सुरू आहे. त्याचप्रमाणे ह्या सप्ताहाच्या गावामध्ये सर्व गावातील आबालवृद्ध तरुण सर्व मुलामुली सर्व ह्या ठिकाणी 24 तास ह्या ठिकाणी मंदिरामध्ये आपला असणाऱ्या पहाडीच्या दिवशी उत्तम प्रकारे ह्या ठिकाणी पांडुरंगाची सेवा करतात. आलेल्या
कृष्णारी संत महंतांच्या पदस्पर्शाने पावन पुणीत झालेली ही पाटणची भूमी या मावळ तालुक्यामध्ये एक आदर्श घ्यावा अशा प्रकारचा एक कीर्तन महोत्सव या ठिकाणी गेली अनेक वर्षे ही सर्व ग्रामस्थ मंडळी संपन्न करत आहे. याही वर्षी अतिशय भक्तिभाव वातावरणामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू आहे. मग काकड आरती पहाटेची असेल, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण असेल, हरिपाठ आणि प्रवचन, नंतर कीर्तन आणि जागर अशा पद्धतीने वारकरी संप्रदायाला साजेसा असा उपक्रम दररोज ही मंडळी या ठिकाणी करत आहेत. आणि अतिशय एक सुंदर आणि भक्तिभावाचं वातावरण या सर्व गावामध्ये असल्यानं आमच्या पंचक्रोशीतील या सगळ्या असणाऱ्या आजूबाजूच्या सगळ्या गावातील ग्रामस्थ मंडळी, आमच्या माता भगिनी या ठिकाणी या कीर्तन महोत्सवाचा लाभ घेण्याकरता इथं येत असतात. आणि या गावातील असणारे सर्व ज्येष्ठ मंडळी हेही या असणाऱ्या तरुण मंडळींना योग्य मार्गदर्शन देऊन या तरुणांना त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सहकार्य करून त्यांना बळ देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम करत असतात. आमच्या सर्व
आधीपासूनच आमच्या संप्रदायात असा आहे, तोच ध्यास घेऊन याच्या आधी आमच्याकडे सप्ताह कधी होत नव्हता, परंतु पूर्वी 1.5 दिवसाचा सप्ताह व्हायचा. गेल्या वर्षी 50 वर्ष आमच्या विठ्ठल रुक्मिणी मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेला झालं आणि त्यानिमित्त आम्ही 7 दिवसाचा सप्ताह ठेवला. यानंतर पुढे तो 7 दिवसाचा सप्ताह कंटिन्यू होईल म्हणून असं वाटत नव्हतं, पण गावातील तरुण जे वयोवृद्ध आहेत सगळ्यांनी त्याचा आदर्श घेतला आणि सगळ्यांना वाटलं की हा सप्ताह आपण असाच पुढे चालू ठेवला पाहिजे. आणि त्याच यांनी एकदम 2 दिवस मागचे होऊन गेले, यापुढे 5 दिवस असेल पूर्णपणे आम्ही ते पार पाडू असा आम्हाला सर्वांना गावकऱ्यांना विश्वास आहे.
रामकृष्ण हरी. आज आपण या पाटण गावामध्ये पाहताय, गेले 52 वर्ष झाले या गावामध्ये हरिनाम सप्ताह चालू असतो आणि त्याची 50 वर्षे मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी पूर्ण झाली आणि आजचा हा 52वा यावेळेचा हरिनाम सप्ताह सोहळा या ठिकाणी अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा होत असताना पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्तीसाठी आतुर झालेला हा सगळा भक्तजन या ठिकाणी रोजचा येत असतो.
आणि वैशिष्ट्य म्हणजे की या 7-8 दिवसामध्ये गावामध्ये संध्याकाळच्या वेळी एकही चूल पेटत नाही आणि संपूर्ण तरुण असेल, लहान मुलं असो किंवा प्रौढांपर्यंत आणि महिला वर्ग आतुरतेने या कार्यक्रमात सहभागी होतो आणि ही परंपरा अखंड अशी चालू राहो आणि याचा लवकरच 75वा जो सोहळा आहे तो आमच्या डोळेदेखत आम्ही पाहावा अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. आणि जो आनंद आपल्या जत्रेमध्ये होत नाही तो आनंद नक्कीच या ठिकाणी या हरिनाम सोहळ्याला होतो. गावातील सर्व तरुणांना हा पुढे जाऊन एक दिशा देणारा हा एक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. याचा नक्कीच मला या गावचा सरपंच या नात्याने अभिमान वाटतो. आणि आपण या ठिकाणी येऊन आमची या ठिकाणी प्रतिक्रिया दिली त्याबद्दल मी आपल्या चॅनलचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
माझं नाव सुशीला मच्छिंद्र तिकोणे. तर हे आमचे पाटणगाव 50 वर्षे, 52 वर्षे झालं आमच्या गावात सप्ताह आहे. आणि माझ्याही लग्नाला आता 50 50 वर्ष होऊन गेली. तेव्हापासून हा गाव एकदम आनंदी आणि सप्ताह, भजन, कीर्तन ह्या गावामध्ये अगदी उत्सवाने असतं आणि आम्हालाही महिलांना त्याच्यात खूप आनंद वाटतो. आणि आम्ही ना खूप म्हणजे हरिनामाची हे लुटतो, मजा लुटतो अगदी.
40 वर्षे मी वारी केली पंढरपूरची, निष्ठावंत वारी केली.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.